लाखो धारावीकरांच्या जीवनात नवसंजीवनी आणणारा धारावी पुनर्विकास प्रकल्प आता वेग पकडत आहे. या बदलाची पहिली चाहूल धारावीतील शताब्दीनगर परिसरात स्पष्टपणे दिसू लागली आहे. नेमका हा बदल कसा घडतोय, शताब्दी नगरमध्ये कोणती कामं वेगाने पुढे जात आहेत आणि धारावीकरांच्या नव्या जीवनाचं स्वप्न कसं प्रत्यक्षात उतरतंय याचं वास्तव चित्र अनुभवूयात या व्हिडिओतून.
मी धारावीत कमीत कमी 30 वर्षापासून आहे. मी आंबेडकर शताब्दीनगरमध्ये आम्ही तिथे होतो झोपडपट्टीत. आमचा रूम कमीत कमी 12 बाय 15चा रूम होता. तिथे आम्हाला ह्या 10 वर्षानंतर फार त्रास होता. तिथे बाकी लोक जिथे शिफ्टिंग झाल्यानंतर आम्हाला तिथे फार त्रास झाला 10 वर्ष. आता DRPचा धन्यवाद देतो की त्यांनी आम्हाला इथे शिफ्टिंग करून हे रूम चांगले आम्हाला आनंद आता वाटतो. DRPचा धन्यवाद करतो मी.
नागरिकांचं हे स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी राज्य सरकार आणि DRP सातत्याने धारावीकरांच्या सर्व समस्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील आहे. शताब्दी नगरच्या रहिवाशांना तात्पुरत्या संक्रमण शिबिरात स्थलांतरित करण्याबाबत DRPचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर महेंद्र कल्याणकर म्हणतात, धारावीतील शताब्दी नगर परिसरातील इन सीटू म्हणजेच धारावीतच पुनर्वसनासाठी पात्र ठरलेल्या रहिवाशांना म्हाडाच्या इमारतीतील तात्पुरत्या निवासस्थानी स्थलांतरित करताना आम्हाला अत्यंत समाधान वाटते आहे. येथील प्रत्येक कुटुंबाला सन्मानपूर्वक, सुरक्षित आणि आरामदायी निवासाची सुविधा उपलब्ध होत आहे. प्रत्येक घरात स्वतंत्र शौचालयाची सोय असल्याने या कुटुंबांना अनेक दशकांपासून मूलभूत सुविधांच्या अभावी भोगावा लागणारा त्रास आता संपुष्टात येत आहे. धारावी पुनर्विकास प्रकल्पाच्या माध्यमातून प्रत्येक धारावीवासियांना सन्मानयुक्त जीवनमान मिळावे यासाठी आम्ही पूर्णपणे वचनबद्ध आहोत. सर्वांसाठी घरं या सरकारच्या स्पष्ट आणि दूरदर्शी ध्येय विचारासह आम्ही हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी ठाम पावलं उचलत आहोत.
माझं नाव शालिनी सिद्धार्थ कांबळे. आम्हाला 40 वर्ष झाले आम्ही तिथे राहतो, पण खूपच आम्हाला घाण वाटायची तिथे. पोरांची सोय नाही, बाथरूमची सोय नाही, खेळायला वगैरे ते अडचण नाही आहे. तिथे होती अडचण, बाथरूमला पैसे देऊन जायला लागायचे, 4 रुपये 3 रुपये देऊन जायला लागायचे आणि लय घाण असायची, बाथरूम पण काही व्यवस्थित नसायचे.
मेरा नाम है तिम्मप्पा सौरप्पा सुगुर. मैं 1988 में धारावी आया मैं, और हम लोग छोटे से घर में बहुत दिन से रह रहे थे. हमारा मेहमान आते थे और उनको रुकने के लिए भी नहीं होता था, तुरंत जाते थे. हमारे बच्चे हैं तीन, एक 10वीं में हमारी बेटी पढ़ रही है. इतना जगह कंजेस्टेड था कि हमको कपड़ा इस्त्री करने के लिए भी जगह नहीं था. हमारा बेटी को ऊपर एक कोर्ट माले में बना के तो उधर पढ़ाई करते थे. हमारा देवेंद्र फडणवीस सर के बदौलत हम लोग को यहाँ पे बिल्डिंग में घर मिली, हम लोग को मकान हासिल हुआ, बहुत बड़ी खुशी हुई हमको. हैप्पी है, हम सोचते हैं कि हमको ऐसे ही हैप्पी रखे सर.
धारावीचा हा बदल केवळ इमारतींचा नाही, तो आहे माणसांच्या आयुष्याचा, सन्मानाचा आणि भविष्यातील सुरक्षिततेचा बदल. शताब्दीनगरमधील नागरिकांचे संक्रमण शिबिरात तात्पुरते स्थलांतर ही त्याचीच पहिली पायरी आणि याहून दर्जेदार घरं साकारणे हे धारावी पुनर्विकास प्रकल्पाचं वास्तवात रूपांतर होत असल्याचा सर्वात मोठा पुरावा. धारावीकरांचा विश्वास, आशा आणि स्वप्न आता नव्या आकारात घडू लागली आहेत. आज शताब्दीनगरचा वनवास संपला. उद्या धारावीचा प्रत्येक नागरिक स्वतःच्या पक्क्या घरात नव्या आयुष्याची नवी पहाट अनुभवणार आहे. ही फक्त सुरुवात आहे. धारावी बदलते आणि त्याचसोबत लाखो धारावीकरांचं भविष्यही उजळत आहे. हा विषय अधिकाधिक धारावीकरांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.